हा
माझं नाव शरद ज्ञानदेव ठुणके. मी अपंग असून या तेरा शाळा सांभाळतो. तुम्ही धोडे धोडे धाकटे असताना आत्महत्या करतात. आत्महत्या करायची काहीच गरज नाही. तुम्ही असा व्यवसाय करू शकता. हे चार पिल्ले, सहा पिल्ले हे चाळीस हजार रुपयाला मागितले.
भाऊ, हे जे पिल्ले आता हे कितीला मागितले म्हणले?
चाळीसला.
चाळीस हजाराला.
हो.
आता हे किती महिन्याचे असतील हे?
हे सहा सात महिन्याचे आहेत.
असं का? बरं, वार्षिक उत्पन्न किती असेल आपलं?
हम्म. वार्षिक उत्पन्न एक लाख रुपये.
एक लाख रुपये व्हीलचेअरवर बसून.
हो हो
हा, मी म्हणतो तुमची जर व्हीलचेअर नसती तर तुम्ही लयच पुढे नेला असता उद्योग घेऊ.
हो.
<laughs> आता येताना आम्हाला रस्त्याला कडीला काही शेळ्या दिसल्या चालताना, त्याची तब्येत सुद्धा एवढ्याला नव्हत्या.
<laughs>
जर काळजी जास्त घ्या तुम्ही.
सकाळी बारा वाजता सोळाच्या, सहा वाजता चाराच्या.
बारा ते सहा बर बर
हो. साडेसहा सात.
चारायचे, त्याच्यावर प्रेम करायचं, त्याला पोटभर खाल्लं पाहिजे आहे की नाही?
हो.
दीपक भाऊला शब्द सुचणार काय बोलावं म्हणून.
कमाल. नाही नाही, त्याचं काम लय अफाट आहे हो. त्याचं एवढ्या शेळ्या व्हीलचेअरवर बसून चालवणं म्हणजे जोक नाही ना.
जर जाते ना, मी एकला असलो का मग कुठं जात नाही ना, फिरून फिरून येतात ते.
हा
आता लिंबा झाडाखाली थांबला का तर फिरून फिरून येतात.
हा हा मी लोटतो जरा मदत करतो ना त्याची, तुमच्या झाली म्हणते तर.
<laughs>
<laughs> ही ही शेळी तुमची जुनी आहे नाही का?
हा, साऱ्या जुनी.
ही ही हा बस काय इथंच थांबावी.
हो.
वावरामध्ये एवढे फास्ट सायकल चालू सवय सोपं नाही.
पुस वडी.
शेळीपालन व्हीलचेअरवर सोपं नाही राव, लय जिद्दी माणूस आहे बरं का. हा शेतकरी खूप जिद्दी आहे, खूप म्हणजे सोपं नाही आहे.
हर्राय हर्राय वडी हर्राय
विचार सायकलच्या मागे जातो ना सायकल.
हर्राय
अरे निघल्या बरं का, निघल्या निघल्या.
हर्राय
काय कमाल आहे का, मानावं लागेल ह्या माणसाला बरं का.
हर्राय
खरंच प्रेम करावं मा प्राण्यावर या माणसाला. खूप झाला हो गडीत आपला.
हर्राय.
आनंद अहो, आनंद गगनात मावत नाही राव.
अरे दोघा जणात दो दोघा जणात नाही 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 नाही
इथं माणूस माणूसाला आवाज जर दिला तर माणूस येत नाही दीपक भाऊ.
खरंच येत नाही, माणूस येत नाही.
हं?
आणि त्यातली त्या शेळी मागे येणं म्हणजे
माणूस येत नाही राव. ज्या आई वडिलांनी जन्म दिला त्या आई वडिलाचं लोक ऐकत नाहीत.
नाही, खरंय खरंय, खूप मोठी गोष्ट आहे राव.
आणि या बकऱ्या आहेत
भाऊचं नाव
दीपक भाऊ, आपलं म- शरद भाऊ ठोके.
शरद भाऊ. शरद शरद भाऊ मानलं बस तुम्हाला. मी कमेंटला उत्तर देऊ देऊ परेशान झालतो आणि मला हे प्रश्न होता की खरंच शरद भाऊच्या शेळ्या व्हीलचेअरवरून सांभाळता येत्यान का? तर सगळं तुम्ही प्रश्नच सॉल्व्ह केला राव. तुम्ही न बोलवता न हाणता ते माग आले तुमच्या.
तुम्हाला घरी पण जायचं म्हणतो.
हा हे घे. दाखलाची का?
नाही नाही. हर्राय हर्राय मांडी
आले पुन्हा खरंच आबा आहे का आपल्या शेळ्या अशा?
हर्राय हर्राय.
<laughs> एक दिवस सोडलं तर पळायला.
आता त्या माग याच्यात पहा कसं इकडे सायकल आहे केलं.
व्हीलचेअरवरती शेळीपालन आहे हा शक्य? आपण पाहायला लागलो ना भाऊ, पण सरळ सरळ
ट्रेनिंग करून टाकलं.
शक्य नाही म्हणल्यानंतर तुमच्याकडे पण शेळ्या आहे ना भाऊ, आहे का शक्य?
हो ना, माझ्याकडे आहेत ना. पण दिसतंय केलेलं मी. अहो, सोपं नाही साधं. पिल्ले जर पिल्ले पाजायचं म्हणलं तर पिल्ले परेशान करते.
ला- लांब राहा, लांब राहा. त्यांची ते त्यांच्या शेळ्याला आपली सवय नाहीये.
पिल्ले पाजायचं म्हणलं तर पिल्ले परेशान करते.
बरोबर.